स्वामी समर्थ. मी कल्पना शिंदे. कशा आहात तुम्ही? मस्तच असणार. आता शुभम टेबल क्लीन करतो आहे. क्लीन करून झाल्यानंतर बघा, आता पूर्ण सेटअप करून घेईल व्यवस्थित आणि त्यानंतर शुभम काय बोलतोय ते तुम्हीच ऐका.
तर मित्रांनो, आज आमच्या स्टॉलवरती एक व्यक्ती आली आहे, ज्याला तुम्ही खूप ओळखता. खूप प्रसिद्ध व्यक्ती आहे ही. तर हे बघा, आज आपली विरारची आई आली आहे अचानक भयानक.
हाय.
तर ती खास आपले चिप्स खायला आली आहे.
अरे पण ते चिप्स कशा प्लेट देता रे तुम्ही लोक?
ते आम्ही 35 रुपयापासून स्टार्टिंग. आम्ही हे कंटेनर कंटेनर भरून देतो.
हा, 30 रुपये घेतले माझ्याकडनं खायचे आणि वरचे राहते बोलतोस. बघा, 150 रुपये दिलेत मला परत आणि मी पैशानेच खाणार. मुलगी असली म्हणून खायला. छान आहे एकदम मंथन. Thank you दिल्याबद्दल. Thank you कसला काय पैसे?
अचानक आई गेल्यानंतर मॅडम आल्या, ज्या नेहमी मला मेकअप वगैरे करत असतात. त्यांची मुलगी त्या आणि त्यांचे मिस्टर आलेले आणि मंथनला विचारत होते, कसं मंथन, तुला एवढं सर्व जमतं? तर चला आता, श्री स्वामी समर्थ.